नमस्कार, जगाचा इतिहास मराठीतून या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे नाव Pushkar सुनील Kulkarni आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी केनिया देशाच्या इतिहासाची माहिती सांगणार आहे. केनिया हा देश हा पूर्व आफ्रिकेत वसलेला एक देश आहे. पूर्व आफ्रिकेच्या किनारपट्टीवर वसलेला हा एक देश आहे. व्यापारासाठी व पर्यटनासाठी हा देश प्रसिद्ध आहे. इथे स्वाहिली ही भाषा बोलली जाते. केनियाचा इतिहास सुमारे इसवी सनाच्या तिसऱ्या शतकापासून सुरू होतो. त्यावेळी तिथे बांटू या आदिवासी जमातीच्या वंशाचे आगमन झाले. बांटू वंशाच्या विविध जमातींनी तिथे केनियाच्या विविध भागात वास्तव्य केले. इसवी सनाच्या 8व्या शतकापासूनच तिथे अरब लोकांच्या त्यांच्याशी संपर्क येऊ लागला. अरब व्यापारी तिथे व्यापारासाठी येऊ लागले. त्यामुळे अरबी भाषा आणि बांटू लोकांच्या भाषा यांचा संगम होऊन तिथे स्वाहिली भाषा निर्माण झाली. स्वाहिली ही भाषा ही अरबी आणि बांटू भाषांचा एक संगम आहे, मिश्रण आहे. इसवी सनाच्या 17व्या शतकात म्हणजे इसवी सन 1700 साली तिथे मसाई लोकांचे आगमन झालेले होते. मसाई लोक हे केनियाच्या मध्य आणि दक्षिण भागात वस्ती केली. त्या भागात मसाई लोकांचे प्राबल्य निर्माण झाले, वर्चस्व निर्माण झाले. इसवी सन 1498मध्ये पोर्तुगीजांचे तेथे आगमन झाले. पोर्तुगीज हे भारताकडे निघालेले असताना तिथे किनारपट्टीवर त्यांनी वास्तव्य केले व पोर्तुगीजांशी तेथील आदिवासी जमातीचा संपर्क येऊ लागला. तिथे पोर्तुगीजांचे प्राबल्य वाढत गेले. पोर्तुगीजांचा प्रभाव वाढू लागला. तिथे आदिवासी जमातींशी त्यांचा संघर्ष होऊ लागला. तिथे व्यापारासाठी पोर्तुगीज आलेले होते. तरी तर पोर्तुगीजांनी तिथे 1593 साली मोंबासा या शहरामध्ये एक किल्ला बांधला. पुढे इसवी सनाच्या 16व्या शतकात तिथे ओमानी अरब लोकांशी त्यांचा संपर्क येऊ लागला. तिथे अरब लोकांशी त्यांचा संघर्ष पोर्तुगीजांचा वाढू लागला. पोर्तुगीजांची त्यांची युद्धे सुरू झाली. इसवी सन 1690 साली मोंबासाचा किल्ला हा अरब जिंकून घेतला. अरब सैन्याचे आधिपत्य त्या त्या भागावर तिथे सुरू झाले. इसवी सनाच्या 17व्या शतकातील मसाई लोकांच्या आगमनानंतर हा संघर्ष अधिक वाढला. इसवी सनाच्या 18व्या शतकात तिथे इंग्रजांचे आगमन झाले. इंग्रजांचा प्रभाव तिथे वाढू लागला. इसवी सनाच्या 18 शतकाच्या अखेरपर्यंत इंग्रज सैन्याचे संरक्षण त्या प्रदेशाला मिळाले. केनिया हा ब्रिटिश प्रोटेक्टरेट म्हणजे इंग्रज सैन्याच्या संरक्षणाखालील देश बनला. तिथे इंग्रज सैन्याची तैनाती केलेली असायची. तर त्या देशाला राजकीय स्वातंत्र्य असायचे, मात्र त्या देशाचे परराष्ट्र धोरण हे इंग्रज ठरवत असत. इसवी सनाच्या पहिल्या महायुद्धापर्यंत केनिया हे ब्रिटिश प्रोटेक्टरेट म्हणूनच होता. तिथे ब्रिटिश सैन्याचा प्रभाव म्हणजे इंग्रज सैन्याचा प्रभाव वाढू लागल्यानंतर 1920 साली पहिले महायुद्ध संपल्यानंतर ही पूर्णपणे इंग्रजी वसाहत बनली. केनिया हा देश हा पूर्णपणे इंग्रज वसाहत बनला. इसवी सनाच्या तिथे अनेक आदिवासींचे तिथे इंग्रजांचे संघर्ष होऊ लागले. तिथे आर्थिक शोषण व गुलामांचा व्यापार अरब काळापासून चालत असे. इंग्रजांनी तो व्यापार बंद पाडला. तर तिथे मोठ्या प्रमाणात मळ्यात शेतमजूर म्हणून अनेक आफ्रिकन जमातींना तिथे आणून बसवले. तसेच सोमाली वंशाच्या लोकांनी उत्तर भागात आणून बसवले.
त्यामुळे सर्व आदिवासी जमात, प्रामुख्याने नारा जमातीचा तसेच मसाई व बांटू जमातीच्या इतर अनेक लोकांचा इंग्रजांशी संघर्ष निर्माण झाला. त्यांनी इंग्रजांविरुद्ध अनेक उठाव केले. या या हे उठाव अपयशी ठरले. इसवी सन 1952 साली तेथे माऊ माऊ उठाव सुरू झाला. माऊ माऊ विद्रोह या उठाव येथील आदिवासी जमातींनी एकत्र येऊन इंग्रजांविरुद्ध उठाव केलेला होता. हा उठाव सुमारे 8 वर्ष चालला. हे 8 वर्ष चाललेले युद्ध 1960 साली संपुष्टात आले. मात्र इंग्रजांनी हा उठाव ठेचून काढला. हा उठाव मोडून काढल्यानंतर तिथे स्वातंत्र्याची मागणी होऊ लागलेली होती. या स्वातंत्र्याच्या मागणीला, आंदोलनाला हळूहळू यश आले व 1963 साली केनिया हा इंग्रजांपासून स्वतंत्र झाला. केनिया हा मध्यम गतीने विकास होणारा एक विकसनशील देश आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.